प्रगतशील जीवनासाठी बनवावी लागते स्वतःची प्रगतमय वाट. खडतर असते ही वाट. प्रगतशील जीवनासाठी बनवावी लागते स्वतःची प्रगतमय वाट. जशी काळोख्या रात्रीनंतर उजेडाती होतेच नाही का सोनेरी पहाट, होतेच नाही का सोनेरी पहाट. शोधू नका कधी जवळची कुठलीच आडवाट, शोधू नका कधी जवळची कुठलीच आडवाट. अरे भुलू नका पाहून तिचा असा हा खोटा थाटमाट, खोटा थाटमाट. कारण असते ती चुकीची पायवाट. अरे करेल ती तुमच्या जीवनाचा मग साराच खेळ सपाट, हो पार भुईसपाट. भल्या भल्यांनी आपले आयुष्य करून ठेवलंय हो असे नाहक बरबाद, हो असे नाहक बरबाद. घाई करू नका आणि हलक्यात घेऊ नका हा तुम्ही मुळीच अजिबात, हो मुळीच अजिबात. चांगल्या विचारांना नेहमीच मिळे नशिबाची साथ, नशिबाची साथ. लक्षात असू द्या, कठोर परिश्रम, मेहनत आणि स्पर्धांशिवाय मिळत नसते हो ही अशी प्रगतीची वाट, ही अशी प्रगतीची वाट. बनवावी लागते ती आपल्या कर्तृत्वाने आणि महत्वाकांक्षाने स्वतः रेखित अशी प्रगतीची वाट, अशी ही प्रगतीची वाट.